चल, तुला जे काय सांगायचं, तुम्हाला मराठी काय येत नाही ते सांग. मरा- मराठी यायचं, महाराष्ट्रात राहतो तर हा, चल बोल, हा बोल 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 बोल. हे बघ, मराठीचं महाराष्ट्रात राहायचं असेल तर मराठी.
भावांनो, आपल्या महाराष्ट्रात आपणच मार खातोय, अजून किती सहन करायचं हे? आपल्या महाराष्ट्रामध्ये हे लोक बाहेरून येऊन आपल्यावरती दादागिरी करतात, आपल्याला धक्काबुक्की करतात. आपण आणखी किती सहन करायचं यांचे हे नाटकं? आता तर ही सुरुवात झालेली आहे भावांनो, आणखीन पुढे बघा, आणखीन बरंच काही व्हायचं बाकी आहे. आता जर आपण जागरूक नाही झालो तर हळूहळू हळूहळू हे लोक यांचे नगरसेवक, महापौर बनवायच्या तयारीत आहेत, हे आमदार निवडून द्यायच्या तयारीत आहेत. हे एकदा का यांची सत्ता आली, यांचे लोक आमदार नगरसेवक झाले की नंतर मग आपली बघा कशी आपल्याला किड्या मुंग्यांची पण किंमत राहणार नाही, नंतर आपल्या महाराष्ट्रामध्ये आपली किंमत राहणार नाही. तर आताच सावध व्हायची गरज आहे मित्रांनो. सर्वांनी सर्वांना एक कळकळीची विनंती आहे की सावध व्हा, जागृत व्हा, कारण की आपल्या महाराष्ट्रामध्ये हे बाहेरचे लोक येऊन एवढी दादागिरी करताय, धक्काबुक्की करताय.